वर्षापासून साजरा करण्यात येत आहे. ठाणे शहराचा कुठेतरी इतिहास टिकवून ठेवण्याचं काम या माध्यमातून करण्यात येत आहे. काय सांगाल एकंदरीत?
खरं म्हणजे प्रत्येक शहराचा इतिहास हा टिकवून ठेवला पाहिजे आणि त्याच्यामुळे ठाणे शहराचं एक आगळा वेगळा इतिहास आहे. हे सांस्कृतिक शहर आहे, हे ऐतिहासिक देखील या शहराला फार मोठी पार्श्वभूमी लाभलेली आहे. अनेक ऐतिहासिक घटना या शहरामध्ये घडलेल्या आहेत. ठाण्यामधल्या या येणाऱ्या पुढच्या पिढ्यांना, महाराष्ट्रातल्या पुढच्या या पिढीला हे सगळं ज्ञात असलं पाहिजे. त्याच्यातूनच शेवटी प्रेरणा घेतली जाते आणि त्याकरता या शहरामधल्या अनेक गोष्टीच्या बरोबर हा ठाणे मुक्ती दिन देखील अत्यंत महत्त्वाचा आहे की पोर्तुगालांच्या रोखडातून मराठ्यांनी हा किल्ला जो आहे तो मुक्त केला आणि अतिशय अन्याय आणि अत्याचार करणारे पो पोर्तुगीज त्यांना या ठिकाणी सत्तावीस मार्च सतराशे सदोतीसला परास्त केलं. हा इतिहास शेवटी अत्यंत प्रेरणादायी आहे आणि त्यामुळे हा आम्ही जवळजवळ गेली अकरा वर्ष हा ठाणे मुक्ती दिन साजरा करतो. केवळ मुक्तिदिन साजरा न करता हा इतिहास देखील या जेलच्या आतमध्ये देखील आम्ही त्याचं एक स्मारक निर्माण करतोय. म्युरल्सच्या माध्यमातून हे लोकांना खुलं होणारे पुढच्या काळामध्ये क्रांतिकारकांचा इतिहास या ठाण्याला आहे, या जेलला देखील आहे. आता हे जेल आहे, पूर्वी हा किल्ला होता आणि त्याकरता हा ठाणे मुक्ती दिन जो आहे अन्याय अत्याचारातून मुक्त केल्याचं हे प्रतीक आहे. या शहरामधला प्रत्येक कुटुंबातला एक माणूस यांनी ओलीस ठेवला होता. एवढं प्रचंड असं पोर्तुगीजांनी अन्याय जो केलेला होता तर त्याला कसं परास्त केलं, शौर्याचा पराक्रमाचा इतिहास आहे. आणि या मुक्तिदिनाच्या निमित्ताने मला खात्री आहे की हीच प्रेरणा जी आहे ती पुढच्या काळामध्ये निश्चितपणे उपयोगी पडणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा शौर्य आणि पराक्रमाचा इतिहास जसा आमचं सह्याद्री प्रतिष्ठान हे दुर्ग सेवा करून आमचे दुर्गसेवक जे आहेत ते त्या ठिकाणी जाऊन निरनिराळ्या मोहिमा करून कामं करून हा इतिहास जिवंत राहण्याकरता अहोरात्र मेहनत करतात, तसंच हे जे इतिहासाचे ज्या घटना आहेत त्या देखील जिवंत ठेवण्याचा हा एक आमचा प्रयत्न आहे.
सर, ठाणे मध्यवर्ती कारागृहामध्ये जे फाशीचं ऐतिहासिक ठिकाण आहे ते नागरिकांना पाहता यावं याकरता तुम्ही प्रयत्नशील आहात. गेल्या अनेक दिवसांपासून मागणी देखील करत आहात, ती नेमकं कधीपर्यंत पूर्ण होणार आहे?
हे तीन वर्षापासून हे काम चालू आहे. मध्ये कोविडच्या काळामध्ये ते बंद झालं होतं, परंतु हा क्रांतिकारकांचा इतिहास म्हणजे राघोजीपासून ते कर्वे, कान्हेरे, देशपांडे, स्वातंत्र्यवीर सावरकर, वासुदेव बळवंत फडके अनेक क्रांतिकारक हे या ठिकाणी या जेलच्या आवा क्षेत्रामध्ये यांची आठवण आहे आणि त्यामुळे क्रांतिकारकांचं देखील या ठिकाणी म्युरल्सच्या माध्यमातून इतिहास आम्ही साकारतोय आणि ठाणे मुक्ती दिनाचा देखील होतोय. मला खूप आनंद वाटतोय की हा इतिहास पुन्हा लोकांच्या समोर त्याचं आठवण करून देणारा असं स्मारक या ठिकाणी निर्माण होतं आहे. हे फाशी गेटच्या पाठीमागच्या बाजूला की ज्या ठिकाणी सर्वांना तो येण्यासाठी मुक्त असेल. जेलच्या आवारामध्ये खरं फार मोठी अनेक शर्ती अटी असतात, परंतु हा पाठीमागच्या बाजूला असल्यामुळे त्याला लोकांना हा लोकार्पण लवकरात लवकर होणार आहे. पुढच्या दोन महिन्यामध्ये या ठिकाणी आम शिवप्रेमी आणि राष्ट्रप्रेमी माणूस हा येऊ शकेल.
सर, एक वेगळा प्रश्न.